Jalgaon loksabha मतदारसंघात दोन तर रावेर लोकसभा मतदारसंघात एक उमेदवारी अर्ज दाखल. लोकसभा निवडणुकीसाठी अर्ज सादर करण्याच्या पहिल्याच दिवशी जळगाव लोकसभा मतदारसंघात दोन तर रावेर लोकसभा मतदारसंघासाठी एक उमेदवारी अर्ज दाखल झाला आहे. जळगाव लोकसभा मतदारसंघासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून गुलाबराव देवकर यांनी दोन अर्ज अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर अविनाश ढाकणे यांच्याकडे दाखल केले आहेत. तर रावेर लोकसभा मतदारसंघासाठी भारतीय जनता पक्षाकडून श्रीमती रक्षा खडसे यांनी एक उमेदवारी अर्ज अप्पर जिल्हाधिकारी तथा रावेर लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी गोरक्ष गाडलीकर यांच्याकडे दाखल केला आहे. मात्र स्मिता वाघ ज्या जळगाव लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी करीत आहे त्यांचा अर्ज अद्यापपर्यंत दाखल झालेला नाही.
ताई इकडे बघा ताई, इकडे ताई. असं ना आलं झालं काय बिघडतंय? हा सरका ना मागे.
ते मागे करून घ्या ते.
हां बस, चला. ताई समोर बघा. समोर बघा, समोर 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 समोर.
चला गिनती करते की भाई, दोन म्हणजे दोघे.
Very good. एक मिनिट हा, चला धन्यवाद.
उमेदवार आयात करून उमेदवार द्यावे लागत आहेत. त्यांनी पाच वर्षात काय केलं मग, की जर बाहेरून आणावे लागतात त्यांना?
मला वाटतं जितेंद्र आव्हाडांचं काय गांभीर्य घेण्यासारखं काही असतं का, मला काही समजत नाही. ते काही केव्हा काही बोलू शकतात, त्यांना सगळी मोकळी त्या ठिकाणी आहे. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसने असं म्हणावं म्हणजे यापेक्षा तर अजून दुसरा म्हणजे गंमतच असू शकत नाही, विरोध असू शकत नाही. मी परवा त्यांना सांगितलं की तुमच्या पहिल्या बाकावर बसणारे लोक कोण कोण आहेत हो? धनंजय मुंडे विरोधी पक्षनेते आहेत, कुठे कुठले होते ते? म्हणजे गेल्या वेळी चार वर्ष तीन वर्षापूर्वी ते भारतीय जनता पक्षाचे होते. भास्करराव जाधव त्यांनी त्यांना अध्यक्ष केलं, पक्षाचं केलं होतं राष्ट्रवादी काँग्रेसचं, म्हणजे शिवसेनेतून घेतलं, त्यांना लगेच अध्यक्ष त्या ठिकाणी केलेलं आहे. भुजबळ साहेब पहिल्या बाकावर बसतात, कुठल्या पक्षाचे होते? मी तुम्हाला दहा नावं सांगेल जे पहिल्या फळीतले आहेत की ते इतर पक्षामध्ये होते आणि त्यांनी राष्ट्रवादीमध्ये घेतलेलं आहे. आणि राष्ट्रवादी तरी मूळ कुठली आहेत, काँग्रेसमधून फुटले आणि वेगळा पक्ष काढला. आणि म्हणून मला वाटतं त्यांना बोलायचा तर अजिबात अधिकार नाही. त्यांची पूर्णची पूर्ण पार्टी जी आहे ती बाहेरूनच आलेली आहे. आणि जे त्यांचे प्रमुख नेते जे जे अध्यक्ष आहेत, जे विरोधी पक्ष नेते आहेत, तेच सगळे बाहेरून आलेले आहेत. आणि त्यामुळे मला वाटतं त्यांनी स्वतःकडे आधी बघावं, त्यांनी अभ्यास थोडा कमी केला मोठा या विषयामध्ये, त्यांनी स्वतः आपल्याकडे बघावं आणि नंतर मग दुसऱ्यावर टीका टिप्पणी करावी.